सरकार स्थिर पाहिजे इतर कोणावर अवलंबून वेळ येऊ नये जी काही मित्र पक्ष घेतले त्याला सोबत घेतलं पाहिजे यात काही शंका नाही आहे पण सरकार स्वतःवर स्वबळावर आपलं स्थापन करणं इतपत बहुमत आपल्याकडे असलं पाहिजे आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीने मोदी साहेब नेतृत्व या देशाचं करता आहे एक सक्षम नेते म्हणून देश त्यांच्याकडे पाहतोय राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर एक वेगळं चित्र निर्माण करण्याचं काम एक वेगळी ख्याती निर्माण केलेली आहे एक वेगळी इमेज त्यांची झालेली आहे त्या <tip> मोदी साहेबांकडे पाहिल्यानंतर जनतेमध्ये भावना मनापासून आहे जनतेमध्ये भावना मनापासून आहे ते नाही देशाला प्रधानमंत्री पाहिजे तर मोदी साहेबांसारखा प्रधानमंत्री पाहिजे ही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये मना आज आहे आणि लोक आपोआप कामा फक्त तुम्ही आपल्याला फक्त मागे न राहता आपण त्याच्यामध्ये सामील होऊ आपलं अधिकचं मतदान कसं होईल आपल्याला त्या दृष्टिकोनातून आपल्याला अधिकची मेहनत करणं महत्वाचं आहे ज्यावेळेस भाजपामध्ये जायचा निर्णय घेतला आणि मी आलोय माझ्याबरोबर मला सांगायला आनंद आहे संपूर्ण जिल्हाच भाजपा व्हायला लागलेला आहे अशा प्रकारची परिस्थिती आज निश्चितच एका ताकदीने उतर उतरलेलो एका विचाराने उतरलेलो आहोत फक्त मी एकटा आलेलो नाही आहे जिल्ह्यातल्या सगळ्या भागातल्या लोकांनी भाजपामध्ये प्रवेश घेण्याची प्रक्रिया रोज आपण पाहतोय रोज आपण पाहतोय सगळी मंडळी नांदेडची सर्व नगरसेवक जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्य तालुक्याच्या नगरपालिका एकी ठिकाण रीक लागलेली आहे लोक यायला आतुर आहेत आणि एका प्रकारची या ठिकाणी हाऊसफुल परिस्थिती झालेली आहे आणि म्हणून मला काळजी फक्त एवढीच आहे की सर्वांना नीट सांभाळून आपलं घ्यावं लागणार आणि चुकून जरी आमचं कुठे राहायला खाली तरी वाटू नये की बाबा मला काही मानाचं स्थान आहे की नाही बिलकुल साधना सर्वांना मान आहे सर्वांना सन्मान आहे अट फक्त एवढीच आहे मान सन्मानाबरोबर काम सुद्धा झालं पाहिजे पण तेवढी अपेक्षा आहे की म्हणजे डबल इंजिन ट्रिपल इंजिन नाही पाच खासदार नांदेड जिल्ह्याला आता मिळालेले आहेत आणि त्या पाच खासदार म्हणजे तुझ्या मी दोन आणि बाकीचे नांदेड हिंगोली नांदेड हिंगोली लादूर हे तीन खासदार असे पाच खासदार नांदेड जिल्ह्यामध्ये मिळण्याचा एक अभिनव असा उपक्रम आज भाजपनी आज निर्माण केलेला आहे त्यामुळे पाचच्या पाच खासदार आपल्याकडे जिल्ह्यामध्ये काही कमतरता राहणार नाही कुठली अनुशेष राहणार नाही आणि पाचही खासदारांच्या माध्यमातून निश्चितच आपल्याला आगामी काळामध्ये भरपूर काम करणं वाव आहे पाच पुढची पाच वर्ष महत्वाची आहेत पुढची पाच वर्ष आपल्या दृष्टीने महत्वाची आहेत आणि म्हणून एक एक जागा या देशामध्ये सरकार स्थिर असलं पाहिजे महाराष्ट्रातून सर्वाधिक जागा आपल्या आल्या पाहिजे आणि जागा आणायचं असेल तर तुम्हाला आम्हा सर्वांना बिलकुल हलकर्जी न करता प्रत्येक जागा कशी घेऊन येईल याकरता फार बारकाईने पाहावं लागला मला माहिती अनेक जण मी पाहतो नगरपालिकेमध्ये लढणारे आहेत महापालिका लढणारे आहेत काम करणारे वार्डात बसून यादी घेऊन बसले असतात एक एक मतदान करून घेतात स्वतः करता जर स्वतः करता करता तसंच त्यामुळे ज्या पद्धतीने महापालिका लढतो ज्या पद्धतीने ग्रामपंचायत लढतो त्याच पद्धतीने मोदी साहेबांचं नेतृत्व अधिक सक्षमपणे स्थिर सरकार देण्याकरता आपल्याला बहुमत असलं पाहिजे आणि म्हणून भाजपाने जो निर्णय घेतलेला आहे अगदी बार चारशे की देशाच चार नेतृत्व मोदी साहेबांच्या झाल्या आज पुनश्च प्रधानमंत्री म्हणून यशस्वी पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदीच देशाला पाहिजे या भूमिकेतून सर्वजण सरसावले हो आहेत कारण तेवढी सक्षम आहेत देशामध्ये ज्या गतीने विकास होत आहे आणि नुसता विकास हा नसून दृश्य स्वरूपामध्ये आपण पाहतोय की कशा पद्धतीने देशाची एकंदरीत विकासाची घडी किती मजबूतीने बसत चालली आहे त्या ठिकाणी अनुशेष आहे त्या ठिकाणी बॅकवर्ड एरिया आहे मागासे पण आहे त्या भागात देण्याचा न्याय सामाजिक सुरक्षा विकसित भारताची कल्पना आणि विकसित भारताच्या माध्यमातून महाराष्ट्र सुद्धा विकसित भारतामध्ये फार मोठं स्थान महाराष्ट्राला मिळत आहे आणि आगामी काळामध्ये आज तर मिळालाच आहे पण आगामी काळामध्ये अबकी बार मराठवाडा सुद्धा मागे राहणार नाही अशा अनुषंगाने आगामी काळामध्ये मराठवाडा वाट पाहतोय आगामी काळामध्ये भाजपाच्या नेतृत्वाखाली फार मोठ्या प्रमाणावर अमूलाग्र लागला ये बदल येणाऱ्या काळामध्ये दिसणार आहे बदल म्हणजे केवळ रस्ते एअर कनेक्टिव्हिटी पायाभूत सुविधा एवढा मर्यादित नाही जो मागासलेला समाज आहे इतर मागास वर्ग आहे त्या मागास वर्गाला सुद्धा मुख्य प्रवाहामध्ये आणण्याची भूमिका आपण पाहतोय प्रत्येक मागास समाजाची योजना मोदी साहेबांनी केंद्र सरकार असो राज्यातलं फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली जे काम होत आहे आणि महायुतीच्या माध्यमातून जी कामं राज्यातली सुरू आहेत त्याचा प्रमुख घटक जो आहे तो मागासलेला समाज ओबीसी समाज आणि त्याबरोबर ओबीसी समाजाला अन्याय होणार नाही दक्षता घेऊन इतरांना सुद्धा मुख्य पद्धतीचा सुरक्षित विचार अशा सुरक्षित विचार करून आपल्याला आगामी काळामध्ये महाराष्ट्र एक संघ आणायचा आहे एक संघ ठेवायचा आहे आणि महाराष्ट्राची गती विकासात्मक गती सामाजिक त्याच्यात असला दृष्टिकोन आणि सामाजिक समता निर्माण करून ह्या ताकदीने महाराष्ट्राला पुढे न्यायचं आहे हा त्याचा दृष्टिकोन विशाल दृष्टिकोन घेऊन आपण आगामी काळात काम करणार आहोत